नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे उपवासाची कचोरी किंवा फराळी पॅटीससुद्धा म्हणू शकता. छान असे खुसखुशीत अशी ही उपवासाची कचोरी बनवून तयार होते. त्यासोबतच उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी बटाटे उकडून घेणार आहे. मध्यम आकाराचे साधारणतः 4 बटाटे इथे मी घेतले आहेत. यामध्ये पाणी घालून मध्यम आचेवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये 1/4 कप इतका साबुदाणा घातला आहे. जर चमच्याने मोजला तर साधारणतः 3 ते 4 मोठे चमचे इतका साबुदाणा हा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त रंग बदलेपर्यंत नाही भाजून घ्यायचा, फक्त 1 ते 2 मिनिटं भाजून घेतला आहे. तर उपवासाची कचोरी बनवण्यासाठी बऱ्याचदा आरारोट पावडर वापरली जाते, पण बरेच जण उपवासामध्ये आरारोट पावडर खात नाहीत, तर त्याला ऑप्शन म्हणून असं पीठ तयार करून घेऊ शकता. तर भाजलेला साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतला की यातच 1 कप वरईचा तांदूळ घातला आहे. तर आता हे दोन्हीही मिक्सरला एकदम फाईन अशी पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरला बारीक अशी पावडर केली की याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेतली आहे. हाताला अजिबात खरखर जाणवत नाहीये. पाहिजे तर तुम्ही पिठाच्या चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकता. आता ही तयार पावडर बाजूला ठेवून कचोरीच्या स्टफिंगची तयारी करूयात. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धा टेबलस्पून इतकं तेल घातलं आहे. तेल थोडंसं तापलं की यामध्ये 1 चमचा जिरे घातले आहेत. जिरं चांगलं फुलून आलं की यामध्ये 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. तिखटाचे जे प्रमाण आहे ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता. तर साधारणतः एक अर्धा मिनिट परतून घेतलं की यातच 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलं आहे. आता हे सगळं लो टू मीडियम हीटवर 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं परतून घेतल्याने खाताना कचकच लागत नाही. तर साधारणतः 2 ते 3 मिनिटं सगळं एकत्र परतून घेतलं की यामध्ये चवीपुरतं मीठ किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा साखर घातली आहे. तर आता हे परत एकदा साखर आणि मीठ एकजीव होईपर्यंत परतून घेतलं की एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे.
तयार स्टफिंग हे ताटामध्ये काढून घेतलं की यामध्ये आपण जे बटाटे उकडून घेतले होते त्यातला फक्त एक बटाटा यामध्ये किसून घालायचा आहे. यामुळे स्टफिंगला बाइंडिंग खूप छान येतं. तर आता यामध्ये मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे.
शेंगदाण्याचं कूट हे थोडंसं जाडसर असंच वाटून घेतलं आहे. खाताना थोडासा क्रंच कचोरीमध्ये छान लागतो. तर आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कचोरीचं स्टफिंग हे चांगलं मुटका होईपर्यंत मिक्स करून घेतलं की याचे लिंबाचा जेवढा आकार असतो त्यापेक्षाही थोडेसे लहान गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग स्टफ करायला सोपं पडतं. तर बघू शकता इथे मी एक करून दाखवला आहे. अशाच पद्धतीने सगळे गोळे करून घ्यायचेत. त्यानंतर स्टफिंग बाजूला ठेवून कचोरीचं जे वरचं आवरण असतं त्याची तयारी करूयात. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये उरलेले जे बटाटे आहेत ते किसणीने किसून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे किसून झाले की यामध्ये आपण जी साबुदाणा आणि वरईची पावडर करून घेतली होती ती घालायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता हे सगळं सुरुवातीला पाणी न घालताच एकजीव करून घ्यायचं आहे, कारण बटाटा घातल्यामुळे जास्त पाणी घालायची गरज पडत नाही. तर इथे मला मिश्रण थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून फक्त पाण्याचा हपका मारायचा आहे, जेणेकरून पीठ जास्त सैलसर होणार नाही. एकदम घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असं केल्याने कचोरीसुद्धा थोडीशी कुरकुरीत आणि खुसखुशीत बनवून तयार होते. तर इथे एक गोष्ट लक्षात असावी, पीठ हे घट्टसर असंच भिजवायचं आहे, नाहीतर तुमची कचोरी ही कडक होऊ शकते. तर बघू शकता पीठ भिजवून झालं आहे. तर लगेच वेळ वाया न घालवता कचोरीला शेप देऊन घेऊयात. तर इथे मी ज्या आकाराचे स्टफिंगचे गोळे तयार करून घेतले होते त्यापेक्षा दुप्पट आकाराचा पिठाचा गोळा घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावर थापून त्यामध्ये खोबऱ्याचं स्टफिंग भरायचं आहे. स्टफिंग भरलं की याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून हातावरच गोलाकार शेप द्यायचा आहे. गरज वाटत असेल तर तेलाचा हात लावून कचोरीला शेप देऊ शकता. तर अशाच पद्धतीने कचोरीला शेप करून घ्यायचा आहे. एका बाजूला कचोरी शेप होईपर्यंत दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर कचोरी तळण्यासाठी तेल जे आहे ते कडकडीत असं गरम असावं. तर तेल चांगलं तापलं आहे. आता बसतील तेवढ्या एक एक कचोरी तेलामध्ये सोडून सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. एकदा का कचोरी कढई सोडून वर आली की यावर तेल सोडायचं आहे, म्हणजे मग सगळ्या बाजूने एकसारखी कचोरी तळली जाते. तर कचोरी तळताना ही मीडियम टू हाय फ्लेमवरच तळून घ्यायची आहे, म्हणजे मग कचोरी आतपर्यंत तळली जाते, नाहीतर मग वरचेवरच फ्राय होते. तर बघू शकता कचोरीला मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. अशाच रंगावर सगळ्या कचोरी तळून घ्यायच्या आहेत. तर कचोरीची पहिली बॅच जी आहे ती तळून झालेली आहे. उरलेल्या कचोरीसुद्धा अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथे आपण जेवढं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये साधारणतः 10 ते 12 कचोरी बनवून तयार होतात. तर आता आपण यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊयात.
तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता. तर आता यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची, मुठभर कोथिंबीर, आवडत असल्यास 1 ते 2 चमचे लिंबाचा रस घालू शकता. त्यानंतर पाव चमचा मीठ आणि 1 चमचा साखर घातली आहे. आता यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे कचोरीसोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा तयार आहे. तर एकदा अशा पद्धतीने उपवासाची कचोरी आणि चटणी बनवून बघा. त्याचबरोबर महाशिवरात्रीसुद्धा जवळच आहे, तर आवर्जून करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.